fish fry त्या बरोबर लागतो ना तेलला याला.
हा, नाही पण तरी कोपऱ्या कोपऱ्यात जातं.
वहिनी शिकलाय का नाही तुम्ही मच्छी करायला?
मी शिकली, पण तुम्ही शिकले का? तुम्ही फक्त व्हिडिओ काढतात.
व्हिडिओ बस, मच्छी नाहीत मला करता, मग चिकन येतो करता.
नेक्स्ट टाइम सँडी करेल हा?
सँडीला येतं बाबा सगळं.
नेक्स्ट टाइम सँडी, संकेत, समीर दादा.
मच्छी काय हे आपण खेकडे करू नेक्स्ट टाइम, खेकडे
कोमल, तुझे पाणी. ए हा यार, चिंबोरी भारी, चिंबोरी फ्राय पण भारी लागतात.
पुढच्या संडेला. मी तर पुढे मावशीने सांगणार आहे मी सब आणि ते प्रॉन्स आहे आणि ते पापलेट फ्राय आणि भात.
चला आता तो पूर्ण करू तोपर्यंत, तो पूर्ण करू तोपर्यंत मला एक
काही स्टार्ट आहे आमची संडे. चिकन पापलेट करू आता.
ये
Green chicken केलाय. रेसिपी मस्त गाईस, तुम्हाला रेसिपी भेटली असती.
हाँ, वो काटेगा तेरे को, फिर तेरे को दुखा मत होएगा,
<laughs>
तुम रड़ेगा हो, वार हो गया तो तेरे पे.
तुम्हारा रड़ेगा. हाँ, मस्ती नहीं करने का.
हा समजते त्याला. बाबू म्याव कुठे?
दे टाल दे.
म्यावला हँडशेक, हँडशेक म्याव.
काय म्हणाला? हँडशेक, हँडशेक.
हिला दोघं काय खायला, हिला खायला
यो काय नाही काय
आता पापलेट घेतले. आणि आज ना संडे आहे, तर सकाळीपासून माची घेऊया, रात्री पार्टी आमच्या घरी. तर आमचे मित्र येणार आहे, फॅमिली आमची, जी आमची मोठी फॅमिली आहे मित्रांची, कपल आहे सर्वे, तर त्यांच्यासाठी पार्टी करूया आज. हे बघा आमच्या घरी किती पाहुणे आले माहिती तुम्हाला? म्याव पण आली. ए भाऊ म्याव, हे बघ, हे बघ, भाऊ म्यावला पकड, पकड म्यावला. गाईस तर आज आमच्या घरी संडेची पार्टी चालू आहे.
हा, शिकून घे, ती फिश चांगली बनवते. आता हा याने समीर बोललाय करा.
हे बघ, संडेच्या दिवशी पण आप- हे करतोय बिचारा जॉब.
मी कॉर्पोरेट मजदूर आहे तो, मग आता काय, आता करावं लागतं, पापी पेट का सवाल आहे.
काय नाही हा. फक्त एक महिना तुला मेहनत करायची आता.
नाही, मला आयुष्यभरच मेहनत करायची माझ्या आयुष्यात.
हो, म्हणजे कमेंट आया था
इधर फिश.
मी सुट्टीच्या दिवशी पूजाकडे जाईल, शिकून येईल.
ए पूजा, हा खूप आता समीर असा प्रेज करतो की तू खूप छान जेवण बनवते.
आपल्याला हॉटेलमध्ये मच्छी बनवायची का तिकडे गेल्यावर?
आता मी कसं
ए, घेऊ ना, बनवूया मच्छी.
ते घेऊन जा जा.
ते ते तिकडे काय मच्छी बनवायला चाललाय तो दुबईला.
आणि कैसे तू बस ना.
देतात देतात का आला?
साखर
हे देतात, प्रॉन्स साफ करून देतात दुकानात. मी तुला नाही केली.
साफ आप करोगे?
नाही नाही देते, मी नाही लिया.
ते आम्ही साफ करतो ना, ते दुकानवाले नाही करून देत.
देतात, मी नाही बोललो तिला.
तुम्हाला नाही माहिती, आम्ही अंदर की बात काढून टाकतो याच्यातली.
दे करा जा तिथे बसा.
ती काढून देईल का दुकानवाला सांगा.
हा ते काय नाही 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 ते नाही ते.
वो ब्लॅक वाला वो.
हा.
हा
जा तिकडे बसा, जा बसा. जा करा, जा करा.
प्रॉन्स फ्राय साठी
माई अशी वाटते.
बस तिथे, बस बस तिथे, बसा, बस जा बस.
आईज म्यावाली बघा आमच्याकडे. ही अभ्यास करते इथे लॅपटॉपवर. बाबू ही कोपऱ्यामध्ये घे, मध्ये घे, मध्ये घे बाबा, मध्ये घे. छाती धक धक.
हे नाही,
आता तोडलं ते झालं, पण मध्ये घे.
जा
हा बाबू, दादा बघ कशा वरती आला.
इकडे लॅपटॉप द्या, काय करायचं ते करा.
कानात घालते का?
तुकडा कर ना. हे म्हणजे हा लॅपटॉप तुझ्या पैशामधला आहे का कंपनीचा आहे?
हे खा ना, कंपनीच आहे, माझ्या पैशाने कसं तो माझ्यासाठी स्वतःसाठी.
मग तो आता तो ऍपलचा घेईल तर मग तो पैसे स्वतःसाठी कशाला मोठा खर्च करतो? त्यांना बोला ऍपलचा द्या.
अरे पण त्याच्यामध्ये हे नाही होत ना, कंपनीच्या ह्याच्यात सगळं नाही पेनड्राईव्ह.
चलो बाबूला हात लावायचं नाही हा? हात नाही लावायचं तेरे को काटेगा तो तेरे को दुखापत होएगा.
हा
काय बोलला काय बोला बरोबर
मलाच घाबरीत घाबरवला रे.
काय बोलला तू?
बाबू उसको हाथ मत लगा, वो काटेगा तेरे को, फिर तेरे को दुखापत होएगा,
तू पण रडेगा.
तुम्हारा रड़ेगा.
हो वार हो गया तो तेरे पे.
हाँ मस्ती नहीं करने का.
हा समजतं त्याला. बाबू म्याव कुठे?
दे टाल दे.
म्यावला हँडशेक, हँडशेक म्याव.
काय झाला? हँडशेक हँडशेक हँड यो काय नाही काय नाही ते काय आलं माहिती
हिला दोघं काय खायला? हिला खायला. सरू म्याव कशी करते? म्याव कशी करते?
हे घे संपव याचं.
विषय काय आला माहिती?
हे पण त्यांनी काय घेतलं?
हे Sunday
अरे सांडवेल तो सँडी.
म्याव काय, म्याव कशी करते?
this is new home, this is new home.
थोडा हे घे. काय नाही, जुना झाला आता कपला.
तुला इंग्लिश शिकवतो ना काय? Sorry, this is new home is Davin cat new home. ते चाललंय ते चाललंय कोण नाही
ते शिशू नाही करणार ना सँडीचं काम पाहिजे तिकडे.
नाही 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 नाही, हुशार आहे. बाथरूम मध्ये आली, बाथरूम मध्ये आला रे.
मग सध्या काय आलं माहिती?
दरवाजा वाजवतात भाई. हे हिला पार्टनर आणू का? हे पार्टनर आणू हिला?
नको नको.
Green chicken केलाय. रेसिपी मस्त काहीच तुम्हाला रेसिपी भेटली असती.
नवीन शेफ आणलेला
वहिनीने रेसिपी सांगितली असते ग्रीन चिकनची, पण मी let आलो म्हणून. आणि मी घरी बाहेर आणि हे सर्व इथे.
आम्हाला बोलून गेले जिमला.
अरे मी थांबलेलो कधी सहा वाजता जिमला जाणार होतो मी.
आणि माझा फोन स्विच ऑफ आहे, चार्जर पण घेऊन गेले.
आम्ही कधीपासून आलेलो,
हे चार्जर आहे माझ्याकडे.
मग
तुमच्या गेटच्या बाहेर साप भेटला आम्हाला.
आई दर्शन झाला सापाचं. शी आमची एसके ना हे बघ
ए हा बोका
केव्हा
क्या हुआ
समीरपेक्षा जास्त माणूस आहे.
काहीतरी भास झाला मला आता, अंगावर पडलं. काही पडलं का माझ्या?
अरे हा पाचशे रुपये तर रोज खातो.
का रे भैया क्या कर रहे है? fish fry त्या बरोबर लागतो ना तेलला याला.
आता मस्त. हा नाही, पण तरी कोपऱ्या कोपऱ्यात जात.
वहिनी शिकलाय का नाही तुम्ही मच्छी करायला?
मी शिकली, पण तुम्ही शिकले का? तुम्ही फक्त व्हिडिओ काढतात.
व्हिडिओ बस, मच्छी नाहीत मला करता. मग चिकन येतो करता.
नेक्स्ट टाइम सँडी करेल हा.
सँडीला येतं बाबा सगळं.
नेक्स्ट टाइम सँडी, संकेत, समीर
मच्छी काय
सगळं
दादा. कोमल ह्याच्यात पाणी.
हे आपण खेकडे करू नेक्स्ट टाइम, खेकडे
ए हा यार, चिंबोरी भारी. चिंबोरी फ्राय पण भारी लागतात.
पुढच्या संडेला. मी त्याच बरोबर मावशीने सांगणार आहे. मी बोललो तुम्हाला सांगतो एक दिवस पहिले.
चिंबोरी, चिंबोरी,
नेक्स्ट संडे करू एक.
नाही नेक्स्ट संडे चिंबोरी करू, खरंच करू.
चिंबोरी नेक्स्ट संडे हो.
हे संकेत नेक्स्ट संडे ना खेकडे आणू.
दिवाळी आहे
अरे दिवाळी तर काय आपला पोट पूजन.
काय म्हणजे धनत्रयोदशी.
दिवाळी आहे.
अरे
किती आहेत आता?
अकरा.
प्रॉन्स फ्राय
एक साडे ग्यारा हो एक घंटा है, मुझे लगा ग्यारह बजे.
ग्रीन, इथे Green chicken आहे आणि ते प्रॉन्स आहे आणि ते पापलेट फ्राय आणि भात.
चला आता झोप पूर्ण करू तोपर्यंत, झोप पूर्ण करू तोपर्यंत आता एक तास.
हे बंद करू बाहेरून.
एक झालं आपलं जेवण. आता जेवायला बसले सर्व. सर्व पहिले बापू बसलाय. आपला खाली टाकतो ना खाली.
Hi guys, hi guys, hi guys,
बोल हाय गाईस, हम जा रहे घूमने.
hi guys.
ये
ये
मगाशी मम्मी आठवत ना काय बोलले?
संडे संडेची पार्टी काही स्टार्ट आहे आमची. संडे ॲट चिकन पापलेट करू आता.
ये.
नेक्स्ट टाइम मला आमच्याकडे खेकडे दिसेल तुम्हाला, चिंबोऱ्या.
चिंबोऱ्या.
चिंबोरी.
आणि त्याच्यानंतर नेक्स्ट टाइम खेकडे बुजकर.
बुर्ज खलिफा मध्ये खेळतो डायरेक्ट.
हे नाही बड्डे ना भाई, ताज हॉटेलला बड्डे.
तो मी बनवतो.
ताज हॉटेलला बर्थडे सँडीचा. बुर्ज खलिफावर जाऊन खेकडे बनवू.
मिया खलिफा.
मिया खलिफा दुबई ना युएस.
सर्वजण गेले तर घरी. आता आम्ही बाबू ते जाताना रडायला लागला, तर आम्ही पण राऊंड मारून बाबूला.
चला आली लिफ्ट.
लिफ्ट आली, चल चल.
माझी सोनू आहे ग तू, कशी मस्त राहते तू.
मला पप्पी द्या. पप्पी बघ कसा बोस काढला पाहिजे, बघितलं का?
खाली नाही.
गँग आता इकडे ते बाहेर गेले म्हणून आता आम्हाला पण निघायचं लागेल. इकडे बघा समीर आणि इथे आहे आमचे संकेत.
चला ना सोडायला जाऊया गाडीत.
चपाती दिसत आहे बाबू. बाय बाय सर्वांना. आईस्क्रीम भेटली, डान्स करतो तू डायरेक्ट. तू सांग मग मला आईस्क्रीम खायला आलोय. डान्स डान्स, ए आईस्क्रीम भेटली, आईस्क्रीम भेटली. डान्स कर बाबू, डान्स कर, डान्स कर. काय नको, काढू नको, पडेल पडेल, काढू नको. मला दे, पडेल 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 बाबू. घे. डान्स कर, डान्स कर, डान्स कर. ए आईस्क्रीम आईस्क्रीम भेटली. ए बा असं कर सुरू, असं ए बा असं कर, असं. ए तर गाईज, आज मित्र परिवार सर्व घरी आलता आणि खूप मस्त प्रोग्राम झाला. असं वाटतं रोज मित्र परिवार एकत्र भेटावा. आणि सर्व सर्वांची फॅमिली खूप भारी आहे. आमचा सहा जणांचा ग्रुप आहे आणि आमची दोन बेबीज त्याच्यामध्ये सहा आणि सात आठ. आता लवकर आम्ही काहीतरी नवीन ट्रिप करणार आहे फिरायची. मग आम्ही सर्वजण तुम्हाला एकत्र भेटेल. कशी वाटली आमची फॅमिली, मित्र, भाऊ चारा, भाईचारा. चला मग आता कसा वाटला ब्लॉग आजचा? आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि good night and take care and love you. येऊन गेलं रे, पण आमची शोरू अजून काही झोपलीच नाही. आम्हाला वाटतं शोरू आमची झोपली असेल. शोरू तू झोपली नाही? हे काय करते पोराला? माझी पप्पी घेते नुसती, समजत नाही का तुला? तुझी पप्पी घेते.
तोंड बघ, तोंड बघ. आईस्क्रीम.
दादा आईस्क्रीम खाओगे, मम्मा आईस्क्रीम खाओगे, मम्मा उधर हाथ रखो नहीं तो कॉपीराइट आ जाएगा. भाऊ बॅट कशी घेतात? बॅट बॉल, बॅट बॅट कशी घेतात बाबू? कोण कोण आलता घरी? दा, दादा आलता, दादा आलता ना सवित,
कविता आलेला घरी, चाचू आलेला घरी,
मामी आलती, मामा आलता, माई आलती ना?
माही आलेली माही.
माईला पप्पी दिली तुम्ही? माई कशी करते बाबू? माई कशी करते? अशी करते ही. नको बाबू, ती ती माई तुझी कोण बघेल ना तर पागल होऊन जाईल.
लपवणी.
ने
नको लफोनी हे.
ए, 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 लपा, लपा. तर आता काय करू आम्ही, गुड नाईट. आणि तुम्हाला माझा वॉर्डरोब बघायचा आमच्या घरात तुम्हाला दाखवलं नाही. हा बघा वॉर्डरोब पण म्हणून घेतला आम्ही एवढ्या दिवसामध्ये. हा वॉर्डरोबचं काम झालं आणि इथे फ्रेम लागली आहे. आणि टीव्ही बघा तिकडे, टीव्ही तिकडे कोपऱ्यामध्ये पडलाय, टीव्ही इकडे लागणार आहे. आणि तिकडे घोड्याची फ्रेम ती इकडे कुठेतरी लागेल. आणि अजून काम झालंय. आणि तुम्हाला माहिती आहे आईचा, आपल्या आईचा जो फोटो आला ना तो इकडे लावणार होता. मी इकडची भिंत सर्व तोडून टाकली काल, आज म्हणजे थांब ना, तर इकडची भिंत पूर्ण तोडली आहे. हे दिसतं तुम्हाला, पूर्ण काढलंय. हे पूर्ण उद्या प्लास्टर होईल, परत एक हात कलर येणार आहे, घड्याळ निघाल इकडनं. आणि इथं मध्ये आपल्या आईचा फोटो लागणार आहे, असा मध्ये बॉक्समध्ये आईचा फोटो एकदम भारी आहे का, मस्तपैकी लावू. आणि ते देवी आहे आणि श्री स्वामी समर्थ, जय जय रघु समर्थ चा फ्रेम ते उद्या लागणार आहे. इथं आहे आपली Thar rock, Thar rock open jeep Mercedes. आणि इथे पार्सल बघा किती शूटचे ना पार्सल बाकी आहे याच्यामध्ये. आणि बाबाची खुर्ची, हे पूर्ण सोफा, हे आमचा बेडरूम ना हॉल आहे. चलो let's go, bye bye. आणि लय बोलायचे दादा तुझी बॉडी कमी झाली कमी झाली, तर भावांनो बॉडी ना हाय तेवढीच केली. परत दोन महिन्या दोन ना तीन तीन वीकमध्ये बॉडी कवर.